विनोद तावडे महाराष्ट्रात कमबॅक करणार, चंद्रकांतदादांच्या ‘त्या’ वक्तव्यानं चर्चा. विनोद तावडे यांना भविष्यात मोठी जबाबदारी मिळणार असल्याचं वक्तव्य भाजपा नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. तर विनोद तावडे यांच्यासाठी अनेक पर्यायांची चर्चा सुरू असल्याचंही चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. विनोद तावडे हे पक्षाच्या सरचिटणीस पदापासून काम करत आहेत. त्यांच्यावर जी जबाबदारी आतापर्यंत दिली ती त्यांनी यशस्वीरित्या पूर्ण केली. त्यामुळे त्यांना पक्षात आता मोठी संधी दिली जाऊ शकते. ती संधीसुद्धा ते यशस्वीपणे पार पाडतील असं चंद्रकांत पाटील म्हणाले. ती जबाबदारी कोणती असेल या संदर्भात चंद्रकांत पाटील यांनी अधिक माहिती दिली नाही. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विनोद तावडे महाराष्ट्राच्या राजकारणात कमबॅक करणार असल्याच्या चर्चांना उधाण आले.
राष्ट्रीय अध्यक्ष पुढे आलेलं आहे.
अध्यक्षपदी चर्चा सुरू आहे, पुढे आलेला आहे.
काय नेमकं या सगळे?
नाही नाही विनोद तावडे हे विनोदजी तावडे हे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. जिथे पाठवू त्या ठिकाणी यश कसं मिळेल यासाठी सगळा बारकाव्याने ते प्रयत्न करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पंच्याण्णवला ते सरचिटणीस झाले, लगेचच चार वर्षांनी मुंबईचे अध्यक्ष झाले आणि आताही ऑल इंडिया सेक्रेटरी म्हणून गेले, ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झाले. आणि आपण टी व्हीवरून पाहतो की आज सगळा पक्ष चालवण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं. खूप ऑप्शन्स हे त्यांच्या बाबतीमध्ये चर्चिले जात आहेत. ते काहीही झाले तर मोठेच होतील आणि त्यामुळे मला खूप आनंद होईल.
राष्ट्रीय अध्यक्ष बदलाची काही हालचाली सुरू आहेत? कारण नड्डा साहेब.
नाही, हालचाली म्हणजे बदलावं लागणारच ना.
हां.
जगतजी ज्यावेळेला मंत्री झाले, अर्थात एक खरं आहे की मंत्री आणि अध्यक्ष दोन्ही पदं ठेवतात. मी होतो ना, मी होतो, मी लोकसभा ते विधानसभा सहा महिने आठ खात्याचा मंत्री होतो आणि अध्यक्ष होतो. तर असा काही नियम नाही, पण नॉर्मली भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षामध्ये खूप माणसं, खूप नेते असल्यामुळे कशाला एक एक जण दोन दोन कामं करता असं होतं. त्यामुळे ज्या अर्थी टर्म पण संपली, जगतजींना मंत्री केलं गेलं, तर ते अध्यक्ष नवीन येईल असं मला वाटतं. असाही निर्णय होऊ शकतो की आने वाले छे तीन महीने में तीन बडे राज्य में चुनाव है, झारखंड, हरियाणा आणि महाराष्ट्र, तो क्यों बदलना? छः महीना जगत जी आप ही चलाओ, थोडा इनको अ, अ, सरकारी काम कम दो, असा विचार होऊ शकतो. माहीत नाही. आमचं एक वैशिष्ट्य आहे की आमचं ज्या स्तरावर ठरतं त्याच्या बाहेर मुंगीलाही कळत नाही. मी तर चांगला नव्वद किलोवाला माणूस आहे. <laughs>
Bureau report, S B N Marathi, Mumbai.